नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 22 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 6410 रुपये, सर्वसाधारण दर 5351 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 400 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये, जात आहे गजरतूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 67 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये, जात आहे लालतूर. अकोला आवक आली आहे 1297 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये.